नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये, हिरापूरचा भाग क्रमांक दोन. तर अ, पाहता मित्रांनो, शेतकऱ्याचा काही माल आलेला आहे विक्रीसाठी बाजारामध्ये, तर तो माल आपण शूट करायचा प्रयत्न करत आहेत. भैया कैसे है दांतों पे ये? जुल गए अभी, ठीक है. अ, जरा मेळे माप के दिख रहे जुल गए बोलने के बाद. तर पाहता मित्रांनो, जुळलेले आहेत, पण जरा हाईटला वगैरे बारीक आहेत, थोडे मिडियम मापाचे आहेत, पण हा ना हा ना पण शिंगडीला वगैरे चांगली आहेत, तोंडाला वगैरे चांगली आहेत बैल.
नेमकेच पुण्या काढते.
काय किंमत यांची सांगायला?
यांचं सांगतो पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला आहे. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
आम्ही घनसावंगी.
घनसांगवीचे आहेत. बरं, शेतकरीच आहेत का व्यापारी? शेतकरी. बरं, थोडी वडाबर ही जोड बाहेर काढून असे पाहता मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतेत. व्यवहारामध्ये किंमत कम जास्त करू म्हणतात. व्यवहारामध्ये बैठकीमध्ये किंमत कमी जास्त होईल. ठीक आहे, तुम्हाला अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ त्र्याण्णव शहाऐंशी ऐंशी.
हा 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 ठीक, आलिम पटेल. ठीक. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. खरेदी करायची असली तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नेमकंच जुळक आहेत मित्रांनो. ह्याची काय सांगितली? नाही का? बर, आलो आलो. मार्का बैल आहे लय. हे बा, हे असे गावरान बैल बी आलेत बाजारामध्ये. पाच मिनिट. असे गावरान बैल देखील आता बाजारामध्ये यायला चालू झाले. पोळा झाला की माल यायला चालू होतो भरपूर प्रमाणामध्ये. आणि बाजार देखील तुम्ही जे व्हिडिओ पाहताय याच्यामध्ये तुम्हाला लक्षातच येईल की बाजार जरा ढिल्ले झालेले आहेत बैलांचे. हे जे किती?
त्यांचे सांगायला पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगायला. बर. कमी जास्त होईल ना व्यवहार? किती आणलेस आज?
पंच्याऐंशी होती. आहे ते आठ नऊ.
आठ नऊ आहेत. ते गावरानचे किती
गावरान सांगायला सत्तर, द्यायला साठ.
द्यायला? साठ. हा, असंच सांग. हे जे
ते सांगायला पंचायत, द्यायच्या पस्तीस.
हा, ह्यांचे द्यायला किती पण?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर ला द्यायचे. ठीक. बर बर, नंबर सांग.
त्र्याण्णव छप्पन एकोणनव्वद शहात्तर सोळा.
हा ठीक. हा
ते काय पलीकडे बारा नंबर एक बैल आहे. बारा नंबर एक बैल आहे गावाला.
बर बर बर.
ते
अरे शेतकरी काय सांगितले बैलांचे का व्यापारी?
शेतकरी.
सांगा ना किंमत यांची.
किंमत सांगा उठून.
ह्यांची सांगा. सत्तर हजार. कोणत्या गावचे आहेत? निपाणी जवळकेचे. बरं, ते पलीकडचं तुमचंच आहे जर्सी? दुसऱ्याचं आहे. हे गावरान बारीक दुसऱ्याचे आहेत.
दुसऱ्याचे.
नंबर सांगा असला तुमचा तर.
चौऱ्याण्णव झिरो पाच झिरो सात सव्वीस अठ्ठ्याहत्तर.
हा हा ठीक. बाप्पा, काय रे, कोणाचे आहेत? डर रे, मार्कत दिसते बाबा दोन्ही बी. काय सांगितले हो यांची किंमत? कुणावालेत दिलेत? किती दिले सांगा. नव्वदला दिले. शेतकऱ्यांनी घेतली का व्यापाऱ्याने? Ajit Chakre. व्यापाऱ्यांनी घेतले का शेतकऱ्याने? व्यापाऱ्याने घेतले. ठीक. तर पाहता मित्रांनो, नव्वद हजार रुपयाला ही बैल जोड विक्री झाली. असं आहे का? बर बर बर. सध्या जे आहे थोडेसे भाव उतरायचे चालू झालेले आहेत. <clears throat> ए, कुणाचे आहेत बैल हे? काय सांगितले? सांगा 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 पाटकीने. एकदा. शेतकरीत का व्यापारी? मोबाईल नंबर असलाच सांगा.
सत्तर वीस पन्नास तीस एक्केचाळीस.
हा हा ठीक. एकतीस एक्केचाळीस.
हे काय आपले येत आपले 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 थांबा थांबा, हा, करा, बोला.
किती आहेत आजी यांचे?
विष्णू फुंदे,
विष्णू फुंदे. कोणतं गाव?
डोणगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
डोणगाव. बर ठीक. काय सांगितले यांची?
सांगाल दीड लाख.
सांगायला दीड लाख. दाजे सांगाय दीड लाख आणि एक आहे किती? पंच्याहत्तर का?
नाही नाही, ते ते कसं काय असं आम्हाला काय.
हा बर बर बर. नंबर सांगा नंबर.
घ्या ना. नव्वद पंच्याहत्तर सदुसष्ट सतरा बहात्तर.
हा ठीक.
काय नाही.
का बरं किंमत सांग.
दीड लाख.
त्यांची दीड लाख. गाडीचे किती टन चाललेले आहेत रे? चार टनांनी चाललेले आहेत. बर, नंबर सांग. ठीक. अरे यार, काय सांगितले ह्यांचे
क्या बोले सर?
किंमत इनकी? सत्तर हजार. बाला मोबाईल नंबर बोलो.
ब्याऐंशी झिरो आठ एक्केचाळीस नव्याण्णव त्रेचाळीस.
हा सुनाई नाही दिया.
ब्याऐंशी झिरो आठ एक्केचाळीस नव्याण्णव त्रेचाळीस.
हा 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 आबा सुन. तर पाहता मित्रांनो, गावरान मिडियम मापाचे आहेत. सब सगळ्या कामाची गॅरंटी आहेत. पाहताय, सगळ्या कामाच्या याच्या गॅरंटी आहेत. बाजारामध्ये आमच्या गर्दी जास्त असते मित्रांनो, त्यामुळे बैल काय ओढून सोडून दाखविता येत नाहीत, तुम्हाला सांगतो.